कटी पतंग सारखी शेतकऱ्याची झाली अवस्था. मराठवाडा दुष्काळ आणि आत्महत्या यांनी त्रस्त झाला आहे. आज ओला दुष्काळ डोक्यावर बसला. सरकारने प्रलयग्रस्त लोकांसाठी रेस्क्यू राबवण्याऐवजी पाकिस्तानबरोबर क्रिकेट मॅच व्हावी म्हणून रेफ्युजी करत आहेत. कर्जमुक्तीचा कायदा करण्याचा वायदा विसरले. अमेरिकेने अदानीच्या गळ्यात फास टाकला, मात्र हिंदुस्थानी सरकार अदानीला मांडीवर घेऊन पाय कुरवाळत आहेत. धारावी दान करून टाकली. सरकारच्या चुकीच्या पद्धतीमुळे 9.5 लाख कोटींचे कर्ज डोक्यावर बसले आहे. सरकारी कंत्राटदार डब्यात गेले, आता शेतकरी गाळात घातले. मात्र मंत्री हवेत फिरताना दिसत आहेत. पार घरेदारे, कुटुंब कबिला, जमीन जुमला मातीसह वाहून गेले. बँका सरकारचे कर्ज वाढत असताना आता हाती आलेली सर्वच पिके जनावरांसह वाहून गेली. आता मदती शिवाय काहीच खरे नाही. शेतकऱ्यांची धडगत राहिली नाही. मराठवाडा मातीमोल झाला. सरकार पंचनाम्याची भाषा करते, जमिनीची मातीसुद्धा वाहून गेली, तेथे पंचनामे करणार कशाचे? एकटे ओमराजे महापुरात उतरले, बाकी मंडळींच्या बुटाला सुद्धा चिखल लागला नाही. 10-12 फूट म्हणजे घराच्या छतावरून पाणी वाहत होते. आता शेतकऱ्याला खरेच जगण्यासाठी मदत हवी आहे. कटी पतंग सारखी अवस्था झाली आहे. जहरी प्याला किंवा फाशीचा फंदा, नाहीतर भरीव मदत, एवढेच बाकी हाती उरले आहे. मित्र, हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.